नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आपल्या YouTube channel Sarika's vlogs and रेसिपीमध्ये. मंडळी, अगदी झटपट अर्ध्या तासात बनणारं मस्त झणझणीत सुक्कं चिकन कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. हे चिकन टेस्टला इतकं अप्रतिम आणि इतकं ज्यूसी बनतं की बघूनच पोटात कावळे ओरडणार आणि तोंडाला नक्की पाणी येणार. आणि मुख्य म्हणजे घरात असणाऱ्या मसाल्यांमध्येच आपण हे बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून एका बाउलमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसणाची पेस्ट. इथे मी आलं लसूण आणि मिरची असं तिन्हीचं कॉम्बिनेशन वाटून घेतलेलं आहे आणि ते एक चमचा पेस्ट इथे घातलेली आहे. घरी तयार केलेली हळद मी इथे वापरलेली आहे एक टीस्पून भरून, आणि इथे मी एक टेबलस्पून धना पावडर टाकून घेतला आहे. आता छान आपल्याला चिकनला हे कोट करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करून घेते म्हणजे छान मिक्स होईल बघा. मंडळी, एवढ्या चिकनमध्ये तीन माणसं अगदी पोटभर जेवतात आणि भाकरीसोबत हे चिकन इतकं अप्रतिम लागतं की अर्धी भाकर माणूस शिल्लक खाणार बघा. चला, आपलं चिकन आता छान मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती आता मी झाकण ठेवते आणि याला रेस्ट करायला ठेवते. आता आपण करून घेऊया मसाल्याची तयारी. तर इथे मी एक कांदा गॅसवरती भाजायला ठेवला आहे, खोबरं भाजायला ठेवलं आहे अर्धी वाटी. आपल्याला हे मस्त काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चला, कांदा खोबरं भाजून आता रेडी आहे. आपण एका मिक्सर जारमध्ये घालून घेऊयात कांदा आणि खोबरं. आणि आता हे मस्त आपल्याला बारीक पेस्ट वाटून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून. चला, आता कढई मी गॅसवरती ठेवली आहे तापायला. त्यामध्ये घालून घेऊया दोन ते तीन टेबलस्पून तेल. तेल मस्त तापलं की आपल्याला त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला एक कांदा. कांदा मस्त आपल्याला लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपला कांदा लालसर रंगावर आला. आता परत आपण इथे जे वाटण केलं होतं आलं लसूण आणि मिरचीचं, त्यातलं एक चमचा भरून पेस्ट मी परत इथे घालून घेतली आहे. आता छान हलवून घ्यायचं आणि आलं लसूण छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण जो वाटण केलेला आपला मसाला आहे कांदा आणि खोबऱ्याचा, तो मी इथे घालून घेतला आहे. छान हलवून मिक्स करून घेऊयात आता तेलामध्ये. आणि आपल्याला आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. मी इथे एक टेबलस्पून लाल कश्मीरी तिखट घालून घेतला आहे. एक टेबलस्पून मी इथे घरगुती गरम मसाला घालून घेतला आहे. एक टेबलस्पून मी चिकन मसाला घालून घेतला आहे.
आणि तिखटासाठी मी थोडी लाल मिरची पावडर घातलंय. आता आपले सुके मसाले आपण वाटणाच्या मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. चला आता हे बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे. आता मी मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि ते जे मसाल्याचं पाणी आहे ते मी इथे थोडं घालून घेणार आहे, म्हणजे ड्राय होणार नाही बघा आपला मसाला परतताना. छान हलवून घ्यायचं आता हे आणि आपल्याला मस्तपैकी हा याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे बघा मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत. एक पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि मस्त मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. खूप छान सुगंध येत आहे भाजलेल्या मसाल्यांचा. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया याच्यामध्ये. आपण चिकनमध्ये आणि मसाल्यामध्ये कुठेही मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे आता एकदाच इथे मी मीठ घालून घेतलं आहे. आता आपलं जे chicken आहे आपण रेस्ट करायला ठेवलेलं ते इथे घालून घेऊयात आपण. चिकनमध्ये थोडं पाणी पण सुटलेलं आहे बघा, ते खाली पडत आहे. चला आता आपलं सर्व chicken इथे घालून झालेलं आहे बघा कढईमध्ये. आता छान मसाल्यामध्ये आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुक्कं chicken आमच्या घरात सर्वांनाच खूप आवडतं बघा, खूप आवडीनं खातात सर्वजण केलं की, आणि इतकं पोटभर जेवतात म्हणजे ना आपण किती जेवतो याचं कुणालाही भानच राहत नाही बघा. चला आपलं chicken आता छान मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. अगदी थोडं पाणी घालायचं आहे बघा. मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये जे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं होतं ना, त्यातलंच हे पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. अजिबात वरतून पाणी टाकायचं नाही. पंधरा मिनिटे इथे मी वाफ काढून घेतलेली आहे झाकण ठेवून. आता आपण चिकनला छान हलवून घेऊ, म्हणजे जे कढईला वगैरे लागणार नाही आणि आपला मसाला जळणार वगैरे नाही. त्यासाठी वाफ काढताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच असली पाहिजे. चला आता छान हलवून झालेलं आहे. आपल्याला परत एक झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे एक पंधरा ते वीस मिनिटासाठी. साधारण एक वीस मिनिटे झालेली आहे आणि आपलं chicken इथं पूर्णपणे रेडी दिसत आहे. मस्त तरी आलेली आहे बघा. चिकनवरती अगदी भन्नाट दिसत आहे. तर चला आपण याला मस्त सर्व करून घेऊयात एका डिशमध्ये. chicken पण मस्त शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता बोटानं तोडलं की लगेच तुटतंय बघा. चला आता आपण मस्त याला सर्व करून घेऊयात. चवीला तर इतकं अप्रतिम आणि लाजवाब झालेलं आहे की आता पटकन ताव मारायचं मन करतंय नुसतं, आणि दिसायला तर तुम्हालाही दिसतंच.
मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा.